त्याचबरोबर माझ्याबरोबर एखतपूर गटामधून सिंधुताई अलदर या सुद्धा उमेदवार म्हणून उभ्या आहेत. आमच्या दोघींचं नारळ हे चिन्ह आहे, तर सर्वांनी नारळ या चिन्हासमोर बटन दाबून दोघींनाही बहुमताने विजयी करावं अशी अपेक्षा व्यक्त करते. माझ्याबद्दल जर सांगायचं तर माझं घर हे सगळं सर्व राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्य करणार असं घर आहे आणि त्यांचाच वारसा मी पुढे चालवणार आहे. माझे सासरे म्हणजेच आबा सदाशिव नवले यांनी पंधरा वर्ष एखतपूर गावचं सरपंच पद भूषवलंय आणि त्याचबरोबर त्यांना आदर्श सरपंच पुरस्कार मिळालाय. त्याचबरोबर निर्मल ग्राम पुरस निर्मल गाव एखतपूर हा पुरस्कार सुद्धा त्यांच्याच कारकिर्दीमध्ये आपल्या गावाला मिळालेला आहे. आणि हागणदारी मुक्त गाव हे सुद्धा पुरस्कार आपल्या गावाला आबांच्याच कारकिर्दीमध्ये मिळालेला आहे. आणि त्यांचाच वारसा म्हणजे त्यांचीच जबाबदारी पुढे नेण्याची माझ्यावरती त्यांनी जबाबदारी सोपवली आणि हीच जबाबदारी पार पाडण्यासाठी मला एखतपूर ग्रामस्थांनी सर्वांनी बहुमताने विजयी करावं असं मी सर्वांना सांगते. त्याचबरोबर सर्वांनी आपल्या या ग्राम एखतपूर गावामध्ये प्रचंड बहुमताने विजयी करून मला आपल्या गावाची सेवा करण्याची आबांसारखी संधी द्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करते.